बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola तालुक्यातील बोकटे येथे मंगळवारी 6 मे रोजी पश्चिमेकडून पूर्वेकडे अचानक तीव्र वादळ सुटल्याने परिसरात प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या वादळात सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी अनेक ठिकाणी झाडे पडून बोकटे गावातील हितेश दाभाडे यांचे हार्डवेअर, पोपट दाभाडे यांचे वेल्डिंग वर्कशॉप, आदित्य ॲग्रो इंजिनिअरिंगचे हे दुकाने लिंबाच्या झाडाखाली दबली गेली आहे व भाऊसाहेब दाभाडे यांचा जनावरांचा गोठा, सुभाष काळे यांची चाळ व जनावरांचा गोठा, गबासाहेब दाभाडे यांचे जनावरांचे शेड तर अनेक ठिकाणी घरांचे पत्रे, चाळीचे पत्रे उडून गेले तर जनावरांचे गोठे भुईसपाट झाले आहे. तसेच विजेचे अनेक पोल पडल्याने वीज पुरवठा काही काळ खंडित झाला होता. बोकटे येथील सरपंच प्रताप दाभाडे, पोलीस पाटील सुरेश दाभाडे, तलाठी भागवत मॅडम, कृषी सहाय्यक ठुबे मॅडम यांनी तातडीने बोकटे येथील पंचक्रोशीत घटनास्थळी धाव घेतली व नुकसानग्रस्त भागात पाहणी करून आर्थिक मदतीसाठी पंचनामे केले आहे.